ोळामार तालुक्यात दगड खाडीवरून पेटलेलं आंदोलन आज चौथ्या दिवशी सुद्धा या ठिकाणी सुरू आहे या आंदोलनामध्ये खाने गावातील महिला भगिनी असतील त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत मॅडम काय ते गेले चार दिवस आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात बघितलं तर महिलांचा सहभाग हा अतिशय लक्षणीय या ठिकाणी दिसतोय एकूण जर इथली खाण्यांची परिस्थिती बघितली तर अगदी धरणाच्या बाजूला या खाणी आहेत आणि अशा वेळी या खाणी बंद व्हायला अशी तुमची या ठिकाणी मागणी आहे नेमके तुम्हाला या समस्या काय जाणवत आहे नमस्कार माझे नाव विनीता गावडे मी खानियाळे गावची ग्रामस्थ आहे आणि गेले चार दिवस या ठिकाणी हे साखळी उपोषण चालू आहे सर्वात प्रथम म्हणजे खानियाळे गावालाच नाही तर इतर दोडामार्ग संपूर्ण तालुक्याला तसेच गोव्या मा गोव्याला पण ह्या खाण गौणखण जे अवैध ह्याचं नुकसान होत आहे कारण होणारही आहे भविष्यात महत्वाचं कारण म्हणजे इकडून जे, जे पाणी समजा पावसामुळे धरण डॅमचा ह्याच्यामुळे भीती आहे कारण जेवढे स्फोटक हे घालतात त्याच्यामुळे हे धरणाला पण ह्याचा नुकसान होऊ शकतो आणि त्याच्यामुळे पावसाळ्यात जे पाणी वाहून जाणार आहे समजा आता ह्याच्यामुळे नुकसान होणारं डॅम फुटून जर बाहेर आलं पाणी तर आमचं संपूर्ण गावच नव्हे तर शिरंगे पूर्ण संपूर्ण दोडामार्ग साळपर्यंत ह्याचं नुकसान होणार आहे पूर्ण गोव्याला पण ह्याचा धोका आहे त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे या आंदोलनामुळे एकच नुकसान नाहीये तर दोडामार्ग तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण ह्याच्यामध्ये हजारो प्रकारे नुकसान होत आहे एकच महत्वाचं कारण की डॅमचं पाणी फुटेल ह्याची भीती नाही एक तर लाईटची पण भीती आहे कारण आमच्या ह्याच्यामधून जे गोव्या त्या जी लाईट गेलेली आहे त्याचा पण इकडे धोका संभवतो कारण एवढे स्फोट होतात की जमीन पण हादरते भूकंप होण्याची शक्यता आहे तुम्ही सांगा एवढं मोठं डॅमाचं प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे तिरारी डॅमचा एवढ्या प्रकल्पामध्ये एवढा भयानक म्हणजे जरी तो फायदेशीर असला तरी भयानक पण आहे तेवढाच भयानक आहे कारण पूर्ण पाणी साठवून ठेवलेलं आहे कितीदा तरी हे कॅनल फुटतात तर हे डॅमाचं काय होणार कॅनल साधे कॅनल फुटू शकतात तर डॅमचं काय होणार एवढे हादरे बसत आहेत की जमीनमुळे भूकंप होऊ शकतो आणि समजा धरण फुटलं तर काय त्याचे बंदोबस्त काय करणार कोण काय करणार नंतर लोकांना त्याचं नुकसान नव्हे तर लोखान नुकसा नवे जीव घेणे नुकसान आहे त्याच्यामुळे एकच नुकसान नाही हजारो प्रकारे नुकसान आहेत एक महत्वाचं कारण इकडे स्फोट घातल्यामुळे राहणार जनावर राहत नाही सगळी जनावर खाली आली उतरून त्याच्यामुळे नारळ महाग झाले नाकडं इकडे राहणार का अशा स्फोट घ्याच्यामध्ये माकडं राहणार का नाही राहत खाली आली अशा प्रकारे त्याच्यानंतर रस्ते जे आहेत रस्ते पूर्ण रस्ते गेल्या वर्षी रस्ते केलेले आत्ता रस्त्याच्या पा पाय पाय एवढे खड्डे पडले आहेत तिकडे ह्याच्याबरोबर आणि चालता पण येऊ नये गाड्या तर पूर्ण नुकसान होतं सगळ्या गाड्या एका एका गौण खनिजामुळे जर हजारो नुकसान होत आहे त्याच्यानंतर रस्ते रस्त्यावरून जी धूळ किती येते ते पाणी पण रस्त्यावर मारत नाही कधी नाही तुम्ही एवढी खडी नेता की रस्ता थोडा पाण्याने तरी शिंपडा असं पण त्यांच्यामध्ये चालत नाही पाणी पूर्ण गावा मध्ये लोकांच्या घरामध्ये धूळ होतो तर मंदिरामध्ये धूळ आहे मारुती मंदिरामध्ये आठ दिवसांनी आम्ही जातो तर मंदिरामध्ये एवढी धूळ साचलेली आहे कोण धुळीचा पण विचार करावा लागतो लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि गाड्या एवढ्या सुसाट चालवतात की त्याच्यामधून माणसाची जीवितहानी होऊ शकते कारण जी लोक जातात त्याच्या कदाचित मागे मोरल्यातला एक माणूस त्याच्यामध्ये पोरगा गेला तरुण मुलगा गेला त्या आईचा विचार केला पाहिजे आईने आज काय भोगलं असेल सांगा अशा हजारो नुकसान दुसरा मार्ग तरी त्यांच्यासाठी द्यावा ट्रक काढून काय हे नुकसान रस्त्यावरून ट्रक घेतात शाळेची मुलं आहेत हजारो प्रकारे या ठिकाणी जर नुकसान होत असेल तर ह्यासाठी आमचा गावच नव्हे तर इतर दोडामार्ग तालुक्यातले वासिय सुद्धा या ठिकाणी उपोषणाला यायला पाहिजे होते आम्ही फक्त आमचा गाव आहे गाव जाणार असं नाही कारण सगळ्याच लोकांना याचा धोका आहे सगळ्यात लोकांनी या ठिकाणी उपोषणाला यायला पाहिजे असं मला वाटतं आणि महत्वाचं हे म्हणजे आतापर्यंत आम्ही चार दिवसाचं या ठिकाणी उपोषण केलं पण अजून एकही शासनाचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाहीये नाहक तहसीलदार या ठिकाणी आले प्रांत अधिकारी आलेले बाकी या ठिकाणी कुणीच शासनाने दखल घेतलेली नाहीये या ठिकाणी आणि महत्वाचं म्हणजे ते आता तुम्ही सांगताय की खाण गौण खनिज बंद करा मायनिंग बंद करा शासनानेच नियम घातलेले आहेत ना मग शासनाने त्याच्याकडे दखल केली पाहिजे हे नियम कुणाचे आहेत मायनिंग किती दिवस बंद आहे किती दिवस गोव्याचे बिझनेस बंद आहेत गोव्याने पण त्याची दखल घेतली पाहिजे आणि बिझनेस जर शासनाने गौण खनिज बंद करून ठेवलं तर शासनाच्या नियमाने शासन वागलं पाहिजे ना आता हे का चालू आहे एखादा जर गरीब व्यवसाय जर करत असेल कुठला तरी दगडाचा किंवा ते वाळू आणत असेल घरामध्ये घर बांधायला तर ती रस्त्यावर अडवतात पण हा कशाला आडवत नाही शासन कशाला इकडे येत नाही शासन कशाला बघत नाही एवढंच आम्ही म्हणतो त्याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो शासन जर याच्याकडे दुर्लक्ष करीत असेल अजून शासनाचा किंवा एवढे आम्ही लाडक्या बहिणींनी आमचे लाडके भाऊ निवडून दिले बरोबर ना लाडके भाऊ निवडून दिले ते लाडके भाऊ पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही आमच्या महिला चार दिवस एवढ्या उन्हातून किती अंतर आहे चालत यायला इकडे इकडे काय गाडी ठेवली आहे का, का सगळ्यांना आम्ही आता दुपारून एवढ्या उन्हातून इथे उन, उन भर बसून आजारी पडलं काय पडलं कोण दखल घेत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण चालूच ठेवणार आणि आमचं उपोषण चालू राहणार कारण चार दिवसांनी शासनाने निर्णय घेतलेला नाही अजून काही दखल होत नाही लोकांची लोक उपाशी आहेत का आहेत काही बघत नाही एवढं मी माझं दोन शब्द